Lok Sabha निवडणूक संपली असली तरी बीडमधील जातीय ध्रुवीकरणाचं राजकारण अद्यापही शमलेलं नाहीये. आता एका व्हिडिओने बीडमध्ये खळबळ उडालेली आहे. मराठा आंदोलनात गडावरील महाराजांसह कीर्तनकारांनी सहभाग घेतला, त्यामुळे मराठा समाजाच्या महाराजांना गावच्या सप्ताहात बोलवायचं नाही असा ठराव वंजारा समाजानं घेतलेला आहे आणि हा व्हिडीओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालाय. मुंडेवाडी गावातील हा व्हिडीओ असल्याचं कळतंय. तर या व्हिडिओ नंतर पोलीस अधीक्षकांनी मुंडेवाडी गावात जाऊन एका तरुणाला ताब्यात घेतलंय. बीडमध्ये कोणताही जातीय तेढ नाही असं फडणवीस म्हणाले. दरम्यान या व्हिडिओवरून मनोज जरांगे पाटील यांनी मुंडे भावा बहिणीकडे बोट दाखवत नाराजी व्यक्त केली आहे.
माझं आव्हान आहे शंभूराजे देसाई साहेबांना आणि सुधीर भाऊ मुनगंटीवारांना, तुम्ही मीडियात प्रेस घेतली याबद्दल की ते कधीच जातीवाद धनुभाऊ आणि पंकजा मुंडे करत नाहीत. आता हे काय, हे काय मला दाखवून द्या दोघांनी पण की मी कधी जातीवाद केला. यांनी पाया तोडायच्या भाषा करायच्या, कोयत्याच्या भाषा करायच्या, मराठ्यांना आरक्षण मिळवून न देण्याच्या भाषा करायच्या. ओबीसी मराठावाद केला कोणी?
काल मुंडेवाडी गावातला एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. एक व्यक्तीने भाषण करून काही दुकानांवर बहिष्कार घालावा असं त्याने मेन्शन केलं होतं. त्या संदर्भात आम्ही त्याच्यावर गुन्हा देखील दाखल केलेला आहे आणि त्याला अटक देखील केलेली आहे. गावकऱ्यांशी ज्यावेळेस चर्चा केली तर गावकऱ्यांमध्ये जातीवादाची कुठलीही भावना नाही. त्यांच्याशी संवाद साधताना जे घडलेलं आहे, जो जो जे भाषणाचा प्रकार घडलेला होता तो देखील एक अनावधानाने उत्साहाच्या भरामध्ये केलेलं एक कृत्य होतं. तरी देखील त्याच्यामध्ये गुन्हा आहे म्हणून आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. परंतु ते जे वक्तव्य होतं त्या व्यक्तीचं, त्या वक्तव्याशी गावकऱ्यांचं कोणतंही अनुमोदन नव्हतं, कोणतंही त्याला म्हणजे समर्थन नव्हतं.
मला असं वाटतं की असं काही घडणार नाही. दोन्ही समाज जे आहेत हे वर्षानुवर्ष सोबत राहिलेले समाज आहेत, त्यामुळे काही लोक हा प्रयत्न करतात, पण अशा प्रकारचा प्रयत्न यशस्वी होऊ दिला नाही पाहिजे. आणि दोन्ही समाजातले जे जाणते लोक आहेत त्यांनी जर असा छोटाही प्रयत्न कोणी करत असेल तरी तो थांबवला पाहिजे.